आजच्या व्याख्यानास उपस्थित आजचे वक्ते माननीय श्री संजय कुलकर्णी, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर कल्याणी जोशी मॅडम, उपप्राचार्या doctor Rupali Kamthe, doctor Suhasini Itkar, M C A विभाग प्रमुख doctor Pragya Mule, M B A विभाग प्रमुख डॉक्टर श्रद्धा खोजे, माझे सर्व सहकारी व उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका वेगळ्याच कार्यक्रमाकरता इथे जमलेले आहोत. आपल्या सर्वांना एखाद्या महापुरुषाची अथवा क्रांतिकारकांची जयंती साजरी करतात हे ज्ञात आहेच, पण एखाद्या ग्रंथाची जयंती साजरी करणे ही अखिल विश्वातील एकमेव घटना आहे. ह्यावरून त्या ग्रंथाची विशेषता आणि महानता प्रकर्षाने जाणवते. पण मग तो ग्रंथ कोणता, त्यात विशेष असे काय आहे आणि आजच का? तर हजारो वर्षापूर्वी रणभूमीमध्ये संभ्रमात असणाऱ्या धनुर्धारी अर्जुनाला भगवंतांनी ज्या दिवशी संदेश दिला तोच हा आजचा दिवस, मार्गशीर्ष शुद्ध एकादशी अर्थात मोक्षदा एकादशी. अठरा अध्यायांच्या सातशे ओव्यांमधून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जो जीवनविषयक अमृतमयी संदेश दिला तीच ही मद मद भगवद्गीता. त्या संदर्भात थोडक्यात आपलं मत मांडतील डॉक्टर प्रज्ञा मुळे.
नमस्कार. नमस्कार. जय श्रीकृष्ण. आजच्या या मुहूर्तावरती या चांगल्या दिवसाच्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आदरणीय प्राचार्य डॉक्टर जोशी मॅडम, उपप्राचार्य Itkar madam, Kamthe madam, Kulkarni madam, Khoje madam, माझे सर्व सहकारी आणि आजचे प्रमुख वक्ते कुलकर्णी सर आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज ची ही पार्श्वभूमी सांगण्यासाठी मला भिडे सरांनी आज सुचवलं आहे की कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगा की आज काय प्रयोजन आहे या ॲक्टिव्हिटीच्या ऑर्गनाईज करण्यामागे. तर आता प्रयोजन कसं आहे, आज सकाळी ॲक्च्युली काय झालं की माझा मुलगा आहे, तुमच्यापेक्षा थोडासा एक वर्षाने मोठा असेल, त्यांना मी सहज सांगितलं आज गीता जयंती आहे, मोक्षदा आहे. ओ मामा बस प्लीज, हे काय सकाळी सकाळी काय सुरू केलं? तर मला असं वाटलं की अरे आपल्या पण मुलांच्या मनामध्ये हा विचार आला असेल की अरे काय फिलॉसॉफर्स क्लब आणि काय ही ॲक्टिव्हिटी आणि कशासाठी ही ॲक्टिव्हिटी आपण आज इथे ऑर्गनाईज करतोय आणि आपण अटेंड का करतोय, so what is the outcome of this activity. तर मित्रांनो, ही गीता म्हणजे काय आहे, याची पार्श्वभूमी काय आहे, हे जर आपल्याला माहिती असेल ना तर आपण सगळेजण फक्त आणि फक्त गीतेचाच अभ्यास करू असं मला वाटतं. तर आता याची पार्श्वभूमी काय आहे, गीता कशी जन्माला आली, कोणी कोणाला सांगितली, तुम्हाला माहिती आहे?
श्रीकृष्णाने अर्जुन.
कोणी कोणाला सांगितली? बर, आता श्रीकृष्णाने अर्जुनाला ही सांगितली, पण ती कुठल्या परिस्थितीत सांगितली?
महाभारत.
युद्धाच्या बॅकग्राऊंडवर. पण का सांगितली? त्याची वेळ का आली? सांगण्याची वेळ का आली? आपल्याला सगळ्यांना हे सगळं माहिती असतं, पण आपण याच्यावरती विचार करत नाही. विचार कसा करत नाही? तर आज तो तो जो काही दिवस होता, बघा आता तुम्ही ती युद्धभूमी डोळ्यासमोर आणा. अकरा अक्षौहिणी जी सैन्य आहे ते दुर्योधनाकडे आहे, सात अक्षौहिणी अर्जुनाकडे आहे आणि अर्जुन अशा परिस्थितीमध्ये मध्यभागी उभा आहे, कृष्ण त्याचा रथ चालवतो आहे आणि या सगळा हा युद्ध आता सुरू होणार आहे. आणि या पार्श्वभूमीवरती अर्जुन आणि कृष्ण यांच्यातला काय संवाद आहे, तर तो संवाद कसा निर्माण झाला, तर याच्यासाठी आजची ही परिस्थिती सुद्धा तीच असते, प्रत्येक क्षणाला असते, प्रत्येकाच्या आयुष्यात असते. कशी असते? तर अर्जुनाच्या मनात काय संदेह निर्माण झाला? तर त्याच्या मनात संदेह निर्माण झाला की मी या सगळ्या माझ्या नातेवाईकांना मारून मी काय मिळवून घेणार आहे? तर त्याच्या मनात मुलांनो आत्महत्येचा विचार आला. कसा आत्महत्येचा विचार? श्रीकृष्ण सांगतायत की तू युद्ध नाही केलं ना तरी हे सगळे लोक तुला मारायलाच इथे आलेले आहेत, तर ते तुला मारणारच आहेत, तू कर नाही तर नको करू, तू तसाही मरणारच आहे. So this is a suicidal thought, right? So हा जो सुसायडल थॉट आहे हा चक्क अर्जुनाच्या मनामध्ये आलाय. आणि अर्जुन काही कमी आहे का? अर्जुन कमी नाही आहे. अर्जुनाकडे सगळं आहे, बुद्धी आहे, क्षमता आहे, सगळं आहे, पण तरी तो थॉट त्याच्या मनामध्ये येतोय. तर आपण तर कुठेच नाहीये ना, आपण तर त्या कंपॅरिझनमध्ये कुठेच नाहीये. मग आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी उत्पन्न व्हायला काहीच वेळ नाही लागत, नथिंग. मग ही निगेटिव्हिटी उत्पन्न झाल्यावरती काय करायचं? तर याच्यासाठी आपल्याकडे प्रिन्सिपल मॅडम नेहमी सांगत असतात श्रेयस आणि प्रेयस. तर आपलं श्रेयस काय आहे आणि प्रेयस काय आहे? श्रेयस म्हणजे काय आणि प्रेयस म्हणजे काय? प्रेयस, फॉर एक्झाम्पल, सकाळी अलार्म लावला आहे, मला उठायचंय, राईट? उठायचंय हा निर्णय. तर श्रेयस निर्णय आणि प्रेयस निर्णयामध्ये फरक काय आहे? प्रेयस म्हणजे काय? बाबा दहा मिनिटं अजून झोपून घेऊ. आणि श्रेयस म्हणजे काय? नाही नाही, लगेच उठलं पाहिजे. तर हे भांडण आपल्या मनामध्ये सकाळी उठल्यापासून सुरू होत असतं. तर हे श्रेयस आणि प्रेयसचा निर्णय घेण्याची क्षमता ही आपल्यामध्ये आपल्याला विकसित करायची असते. मग त्याच्यासाठी कोणीतरी मेंटॉर असला पाहिजे की नाही? मग आता काल तुमची मेंटॉर मेंटी मीटिंग झाली, राईट? मेंटॉर म्हणजे कोण? तर जो कोणीतरी मार्गदर्शक आहे. आणि मेंटी म्हणजे कोण? की जो ऐकणारा आहे. मग श्रीकृष्ण आणि अर्जुनात काय नातं आहे तिथे? मेंटॉर आणि मेंटी. सो अर्जुन हा मेंटी आहे आणि श्रीकृष्ण हे मेंटॉर आहे. मग या मेंटॉरने काय केलं आहे तर त्या सुसायडल थॉटमधनं अर्जुनाला बाहेर आणून युद्ध करण्याला प्रवृत्त केलं. म्हणजे काय की श्रेयस मार्ग सुचवलेला आहे की तू काय केलं पाहिजे. सो आपण काय केलं पाहिजे याची निर्णय क्षमता घेण्यासाठी जो ग्रंथ निर्माण झालेला आहे तो आहे श्रीमद भगवद्गीता. किम कर्तव्य मूढः ही प्रत्येकाची प्रत्येक क्षणाला परिस्थिती मनामध्ये येत असते आणि त्या परिस्थितीतनं स्वतःला बाहेर काढण्यासाठी आपल्याला कुठेतरी अशा ग्रंथांच्या अभ्यासाची गरज पडते. ग्रंथांचा अभ्यास करायचा म्हणजे खरंच अभ्यास करायचा आहे का? नाही, नाही, त्याच्यातलं जे तत्व सांगितलेलं आहे ना ते आपल्याला फक्त ऐकून घ्यायचं आहे. आणि तो जो श्रीकृष्णाचा जो काही तत्वज्ञान, आता इथे दोन पार्श्वभूमी आहे बघा, दोन ऍक्टर्स आहेत, एक आहे मेंटी अर्जुन आणि एक आहे श्रीकृष्ण. आता तुम्ही बघा अर्जुनाची तर परिस्थिती झालेली आहे, पण श्रीकृष्णाने मेंटॉरशिप कशी केली? आजकाल आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींनी राग येतो. कसा राग येतो? तुम्ही एखाद्या मित्राला एखाद्या ठिकाणी घेऊन गेला, तुम्ही पार्टी करायची ठरवली आणि तो मित्र म्हणाला नाही नाही मला नाही करायची party, I am not interested. तुम्हाला किती राग येईल? आता हा युद्धाचा घाट घातलाय आणि श्रीकृष्ण आपला अर्जुन म्हणतोय मी युद्ध करणारच नाही. श्रीकृष्णाला किती राग यायला हवा होता, अरे बाबा तुझ्यासाठी हा घाट घातला ना, हा चल संपलं तुझं माझं नातं, मी जातो आता, काही घेणं देणं नाही. पण असं झालंय का? असं नाही झालंय. मग त्या परिस्थितीमध्ये मेंटॉरचं काम करून श्रीकृष्णाने काय केलंय? त्याला श्रेयस कार्य करायला प्रवृत्त केलेलं आहे. तर आज आजच्या या मुहूर्तावरती आज आपण कुलकर्णी सरांना इथे बोलवलेलं आहे आणि ते नक्कीच आपल्याला या विषयावर छान मार्गदर्शन करतील. आणि हे सेशन झाल्यानंतर हंड्रेड पर्सेंट मला अगदी खात्री आहे की तुम्हाला सगळ्यांना खूप छान वाटेल की बरं झालं आपण हा सेशन इथे आज अटेंड केला आणि बरं झालं आपल्याकडे फिलॉसॉफर्स क्लब आहे, राईट? सो फिलॉसॉफी फक्त काही फक्त आणि फक्त काही ओल्ड एज पीपलसाठी नाही, फिलॉसॉफी ही प्रत्येक जणासाठी असते आणि ती आपल्याला निर्णय क्षमता वाढवण्यासाठी मदत करत असते. सो आजच्या या पार्श्वभूमीवर मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करते आणि ही पार्श्वभूमी सांगून मी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मित्रांनो, धर्मज्ञानाचा आणि कर्मज्ञानाचा अभूतपूर्ण संयोग असणाऱ्या गीतेमध्ये संपूर्ण मानव जातीला यशस्वी, शांत आणि सुखी जगण्याचा शाश्वत मार्ग सांगितला आहे. मग ती व्यक्ती कोणत्याही देशातली असो, अतिशय महत्वाचं आहे बरं काही, मग ती व्यक्ती कोणत्याही देशातली असो, कोणत्याही काळातली असो, कोणत्याही धर्माची, जातीची, पंथाची असो, भगवंताच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द हा अर्थपूर्ण आहे. अर्जुन हा केवळ निमित्त मात्र. गीतेमधलं ज्ञान हे कालातीत आहे. मग अखिल विश्वातील मानवजातीला मार्गदर्शक आणि प्रेरक असणारी गीता आपल्याला एकविसाव्या शतकात कशी दिशादर्शक ठरेल हे जाणून घेण्यासाठी आपण आज उत्सुक आहात. त्यासाठी उपस्थित आजचे वक्ते माननीय संजय कुलकर्णी यांचा मी थोडक्यात परिचय करून देतो. Sanjay Anant कुलकर्णी, आठ वर्षे एअर इंडियामध्ये नोकरी, त्यानिमित्त अनेक देशांना प्रवास, नोकरीनंतर स्वतःचा पुठ्ठा उत्पादनाचा लघुउद्योग सुरू केला. महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा सर्वोत्तम लघुउद्योग पुरस्कार अठराशे सत्याऐंशी साली प्रथम पुरस्काराने गौरवान्वित हा झालेला लघुउद्योग होता. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जवळजवळ वीस वर्षे अभियांत्रिकी व वैद्यकीय प्रवेश परीक्षांसाठी समुपदेशन, त्याच संदर्भात बऱ्याच परिसंवादातून मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. स्टार माझा, I B N Lokmat या वाहिन्यांवर करिअर विषयक समुपदेशनाचे अनेक कार्यक्रम त्यांनी घेतलेले आहेत. दैनिक महाराष्ट्र टाइम्स, लोकमत, सकाळ, लोकसत्ता, पुढारी आदी वर्तमानपत्रात सातत्याने लेखन करीत असतात. बऱ्याच आखाती देशात आमंत्रणावरून व्याख्यान देण्यासाठी प्रवास झालेला आहे. प्रामुख्याने भारतीय कुटुंब व्यवस्था, व्यक्तिमत्व विकास, आपले कुटुंब योग्य दृष्टिकोनाची शाळा, भारतीय संस्कृती काल आज आणि उद्या, उत्सवामधील विज्ञान आणि विचार अशा अनेक विषयांवर त्यांनी व्याख्यानं दिलेली आहेत. Study skills, stress management, effective parenting, positive attitude, team building या विषयांवर त्यांनी कार्यशाळा घेतलेल्या आहेत. तरुण भारत या वृत्तपत्राचे चार वर्ष कार्यकारी संचालक म्हणून दायित्व त्यांनी पार पाडले आहे. अतिशय सुयोग्य व्यक्ती आजच्या विषयास लाभली आहे, याचा मला विशेष आनंद आहे. मी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्याणी जोशी यांना विनंती करतो की त्यांनी संजय दादाचे स्वागत करावे. धन्यवाद मॅडम. आता अधिक वेळ न दवडता मी संजय दादाला विनंती करतो की त्यांनी आपल्या विषयास आरंभ करावा.
बंद करू वाटतंय.
महाविद्यालयाच्या माननीय प्राचार्य, उपप्राचार्य आणि उपस्थित शिक्षकवृंद आणि आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले विद्यार्थी विद्यार्थिनी, सुरुवात करण्यापूर्वी कार्यक्रमाचे आयोजक संयोजक भिडे सर आहेत म्हणून त्यांना विचारतो, मी थांबायचंय किती वाजता? अकरा चाळीस, अकरा पस्तीस झालेले आहेत. एक तास, एक वाजता.
एक वाजता.
एक तास म्हणल्यावर काही जणांना वाटलं होतं बापरे, मग ते म्हणाले एक वाजता, म्हणजे अजूनच वाढलं. पण ठीक आहे, आता काही इलाज नाही. कसं आहे, किती वाजता हा बाबा थांबणार आहे हे ऐकणाऱ्यांना माहीत असलेलं बरं असतं. म्हणजे बोर झालं तरी हा थांबणार बरं का एक वाजता, याची खात्री असते. त्यामुळे मी एक वाजता नक्की थांबेन. विषय असा आहे की दीड तास गीता ऐकायची आहे असं वाटणं स्वाभाविक आहे. याचं कारण आपण कधीच ऐकलेली नाही. अर्थात हे माझं जनरल स्टेटमेंट बरोबर नाही, अनेक जणांनी ऐकलेली आहे, अनेक जणांनी वाचलेली आहे, परंतु बहुतांश मुलांनी मुलींनी गीता या विषयावर फार काही ऐकलंय, बघितलंय, वाचलंय असा सध्याचा काळ नाही. आणि त्यामुळे ज्यावेळेला तुमच्या महाविद्यालयाकडनं गीतेच्या विषयी बोलायला या असा मला फोन आला तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं, कौतुक वाटलं आयोजकांचं आणि तुमचं सुद्धा. कारण अशा प्रकारची व्याख्यानं आयोजित करताना प्राध्यापक, प्राचार्य, संयोजक या सगळ्यांना एक विश्वास असावा लागतो की असा काही कार्यक्रम केला तर मुलं मुली येणार आहेत. आणि तो विश्वास तुम्ही त्यांना दिलात की तुम्ही कार्यक्रम ठरवा, आम्ही आहोत, याबद्दल एकदा तुमच्यासाठीच तुम्ही टाळ्या वाजवा. कारण हा सध्याच्या महाविद्यालयांमधला ट्रेंड नाही. व्हॅलेंटाईन डेला गर्दी होते, गीता जयंतीला गर्दी हे जरा वेगळं आहे आणि त्यामुळे तुमचं खूप कौतुक. मुळात विषय आहे भगवद्गीता. आता मॅडमनी पण भगवद्गीतेच्या संदर्भात थोडी प्रस्तावना केली.
विषय इतका अवघड आहे आणि तो नेहमीच्या व्याख्यानाच्या विषयातला नाही, त्यामुळे मी पण बरेच मुद्दे लिहून आणलेले आहेत आणि मी ते पाहतच तुमच्याशी बोलणार आहे. अजून एक कारण असं आहे की गीतेबद्दल बोलायचं तर गीतेतले श्लोक मला तुम्हाला आधी ऐकवले पाहिजेत, मग त्याचा अर्थ सांगितला पाहिजे, मग ते एकविसाव्या शतकाशी जोडलं पाहिजे. आणि त्यामुळं ते सगळं माझ्या पाठांतरामध्ये नाही, ते मान्य करून मला ते लिहून आणावं लागलं. थोडं अजून सोपं जावं म्हणून मी त्यातला एक अजून मधला मार्ग निवडला. आचार्य विनोबा भावेंनी गीतेचा एक अत्यंत सुरेख सोप्या मराठीमध्ये अनुवाद केला, भाषांतर केलं. त्याचं नाव आहे गीताई. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, ऑनलाईन उपलब्ध आहे, नेटवर आहे, गीताई वाचा, कळण्याजोगी आहे. ज्ञानेश्वरी वाचा असं म्हणायचं धाडस मी आत्ता करणार नाही, वाचली पाहिजे. त्याचा अर्थासकट ज्ञानेश्वरी मिळते, ज्याला सार्थ ज्ञानेश्वरी म्हणतात. सार्थ ज्ञानेश्वरी आहे, सार्थ तुकाराम गाथा आहे, सार्थ मनाचे श्लोक आहेत, सार्थ दासबोध आहे, हे वाचलं पाहिजे. परंतु गीताई सहजगत्या शब्द समजत जा-, जाणारी गीता आहे, मराठीमध्ये आहे. आणि त्यामुळे मी आत्ता केलं काय की गीतेतला श्लोक तुमच्या पुढे मांडण्याच्या ऐवजी मी त्याच्याशी संबंधित असलेला गीताईमधला श्लोक तुम्हाला सांगणार आहे, जो वाचायला लागल्यावरच कळायला लागतो. तेवढा थोडासा बदल मी माझ्या व्याख्यानामध्ये केलेला आहे. तर भगवद्गीता, जसं आता ताईंनी सांगितलं की पाच हजार वर्षापूर्वीचा एक ग्रंथ, आणि भगवद्गीता हे आहे काय मुळात, तर तो श्रीकृष्ण आणि अर्जुनामधला एक परिसंवाद आहे. आजकाल आपल्या शहरात, आपल्या कॉलेजात, म्हणजे मी आता इथे मॅडम बरोबर बसलो असताना म्हटलं खूप चांगला हॉल आहे, तर मॅडम म्हणाले की असे आठ दहा हॉल कॉलेजच्या परिसरात आहेत, कारण अनेक परिसंवादांना त्याची आवश्यकता असते, सेमिनार, परिसंवाद. तसा हा अर्जुन आणि श्रीकृष्णामधला परिसंवाद आहे. पण हा परिसंवाद घडला कुठे, तर तो घडला कुरुक्षेत्रावर. जसं मॅडमनी सांगितलं की इकडे हा काही लाख सैनिक, तिकडे काही लाख सैनिक, त्याला अक्षौहिणी म्हणायचे पूर्वी. इतक्या सैनिकांच्या मध्ये, म्हणजे हा परिसंवाद घरामध्ये, एसी हॉलमध्ये, परिसंवादाच्या ऑडिटोरियममध्ये, स्टेडियममध्ये असा कुठे नाही झाला, तर परिसंवाद झाला युद्धभूमीवर. आणि परिसंवादाची सुरुवातच अशी आहे की तो अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो, सेनयोरुभयोर्मध्ये रथम स्थापय मेच्युत. सेनयोर उभयोर मध्ये, या दोन सैन्यांच्या मध्यभागी नेऊन माझा रथ उभा कर, मला बघू दे माझ्याशी लढणारे कोण आहेत, मला बघू दे माझ्या बाजूने लढणारे कोण आहेत, हे मला बघू दे. सेनयोर उभयोर मध्ये, त्याच्यामध्ये नेऊन श्रीकृष्णाने रथ उभा केलाय. आता श्रीकृष्ण हा त्याचा सारथी आहे.
हा त्याचा सारथी आहे. सारथी म्हणजे सामान्य गोष्ट नाही. स्वामी विवेकानंदांची एक गोष्ट सांगतात की स्वामीजी जेव्हा लहान होते तेव्हा त्यांच्या घरी वडिलांचे कोणी मित्र आले आणि आपल्याकडे होतं बऱ्याच वेळा की लहान मुलाला विचारतात, काय रे पुढे काय करायचं? तर असंच त्या एका वडिलांच्या परिचितांनी स्वामींना शाळेत असलेल्या नरेंद्रला विचारलं, पुढे काय करायचं? तर तो म्हणला, पुढे जाऊन टांगेवाला होणार. विवेकानंदांनी सांगितलं. वडिलांना राग आला, टांगेवाला होणार म्हणतो. पण स्वामीजींनी बोट केलं त्या अर्जुनाच्या आणि श्रीकृष्णाच्या तस्विरीकडे, जे त्या युद्धभूमीवरचा तो फोटो जो आहे की अर्जुन सारथी आहे आणि श्रीकृष्ण श्रीकृष्ण सारथी आहे आणि अर्जुन लढायला उभा आहे रथात, तो सारथी आहे. त्याला स्वामीजी म्हणले टांगेवाला, असा टांगेवाला होणार. लहानपणापासून असं डोळ्यासमोर असताना नरेंद्रचे स्वामी विवेकानंद झालेले आपण पाहिले. तर त्या परिस्थितीमध्ये जेव्हा योगेश्वर कृष्ण हा रथ चालवतोय, त्याचं कारण असं होतं की कृष्णाने सांगितलं होतं की या युद्धामध्ये दोघंही माझ्या जवळचे आहात, त्यामुळे मी शस्त्र उचलणार नाही, मी लढणार नाही. पण यादवांचं सैन्य आहे, यादवांचं सैन्य असेल, कुणाकडे असेल, पुन्हा दोघंही माझे आहात, त्यामुळे एकाकडे सैन्य असेल आणि एकाकडे मी असेल, तुम्ही ठरवा कुणाला काय हवंय ते तुम्ही ठरवा. अर्जुनाने सांगितलं की दुर्योधन माझ्यापेक्षा लहान आहे, तेव्हा आधी त्याला मागू दे. दुर्योधनाने मागितलं ते सैन्य, त्यामुळे श्रीकृष्णाचं सैन्य श्रीकृष्णाच्या विरोधात पलीकडनं लढलंय आणि युद्ध करणार नाही असं म्हणलेला श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करतोय. ही वास्तविक घटना आहे. असा अर्जुन त्याच्या रथाला घेऊन त्या दोन सैन्यांच्या मध्ये आला आणि तिथे हे अठरा अध्याय आणि सातशे श्लोकांचं विवरण त्या युद्धभूमीवर झालेलं आहे. ती आहे भगवद्गीता. आता या भगवद्गीतेचं म्हणजे भगवद्गीता झाली पाच हजार वर्षापूर्वी, परंतु पाच हजार वर्षानंतर आपल्या संस्कृतीमध्ये पिढ्यानपिढ्या ही भगवद्गीता तशीच पुढे आली आणि बाराशे नव्वद म्हणजे आजपासून सातशे आठशे वर्षापूर्वी जास्तच संत ज्ञानेश्वरांनी त्याचं मराठीमध्ये ज्ञानेश्वरी या स्वरूपामध्ये भाषांतर केलं, त्याच्यावर टिप्पणी लिहिली. विशेष भाग असा लक्षात घ्या की ही बाराशे नव्वद मध्ये केलेली टिप्पणी ज्ञानेश्वरांनी पंधराव्या वर्षी लिहिली.
पंधराव्या वर्षी. मुलं आता दहावी होतात बरं का पंधराव्या वर्षी. हां, जरा आजच्या काळात एकविसाव्या शतकाशी जोडायचंय म्हणून मी जोडलं. त्यावेळेला त्या दहावीतल्या मुलांनी ज्ञानेश्वरीवरती गीतेचं टिप्पणी लिहिली आणि सातशे श्लोकांच्या ज्ञानेश गीतेवर ज्ञानेश्वर माऊलींनी नऊ हजार ओव्या रचल्या. ही प्रज्ञा आहे, ती ज्ञानेश्वरी आहे. आणि जसा गीतेतला कोणताही शब्द, कोणतीही ओवी, कोणताही श्लोक आजपर्यंत पाच हजार वर्षात आउटडेटेड झाला नाही, तसा ज्ञानेश्वरीतल्या नऊ हजार ओव्या आजही काल सुसंगत आहेत. इतकं मोठं कार्य आपल्या संतांनी आणि आपल्या आराध्य दैवतांनी करून ठेवलेलं आहे. गीतेची सुरुवात होते त्या धृतराष्ट्राच्या प्रश्नातून. धृतराष्ट्र जो कौरवांचा वडील आहे आणि त्या हस्तिनापूरचा राजा आहे, तो आंधळा आहे आणि त्यामुळे त्याला युद्धभूमीवर काय चाललंय हे समजावं म्हणून त्याचा एक सेवक संजय, त्याला दिव्य दृष्टी प्राप्त झालेली आहे. आता बऱ्याच वेळेला असं वाचनात येतं, चर्चेत येतं, आजकाल अंधश्रद्धा निर्मूलन या विषयामध्ये काम करणारे अनेक लोक असतात. रामायण, महाभारत ही सगळ्या कवी कल्पना आहेत असा एक सर्वदूर समज पसरवण्याचा खूप मोठा प्रयत्न चालू आहे. आणि त्यामुळे संजयाला दिव्य दृष्टी होती, तो महालामध्ये बसून कुरुक्षेत्रावर चाललेली लढाई दिव्य दृष्टीने बघून धृतराष्ट्राला वर्णन करून सांगत होता. ही तशा अर्थाने फॅन्टसी आहे. पाच हजार वर्षापूर्वी असं काहीतरी होतं तर ही कवी कल्पना आहे असं वाटू शकतं. परंतु एकविसाव्या शतकात आल्यानंतर युक्रेनचं युद्ध आम्ही घरातल्या टीव्हीवर बसून पाहतो का नाही? मग ही दिव्य दृष्टी जर आजच्या काळात संभाव्य आहे, आचरणात आलेली आहे, अस्तित्वात आहे, तर त्या काळात नव्हती असा विचार करायचं काही कारण नाही. रामायण महाभारत ही फिक्शन्स आहेत असा एक फार मोठा विचार प्रवाह भारतात आहे, देशात प्रचलित आहे. कानपूर I I टीचे डीन आहेत, आता रिटायर झाले, त्यांचं नाव आहे एच सी वर्मा. बारावीला ज्यांनी फिजिक्स हा एक अभ्यासाचा विषय केला त्यांना एच सी वर्माशिवाय पर्यायच नसतो. ते हरीश वर्मा. एच सी वर्मांची एक वेबसाईट आहे, एच सी वर्मा या नावानेच वेबसाईट आहे, जरूर बघा. त्यांच्या वेबसाईटवर व्हिडिओ सेक्शनमध्ये जा. फिजिक्सचे कानपूर I I टीचे डीन आहेत, म्हणजे सगळ्या I I टीमध्ये फिजिक्ससाठी मान्यताप्राप्त I I T कुठली तर कानपूर I I T, त्याचे हेड ऑफ the department आहेत एच सी वर्मा.
एच सी वर्मांच्या वेबसाईटवरच्या व्हिडिओजमध्ये रामाला वनवास झाल्यानंतर अयोध्येतून श्रीलंकेपर्यंतचा रामाचा प्रवास त्या चौदा वर्षाच्या वनवासातला तो वाल्मिकी रामायणामध्ये लिहिलेला आहे. आणि त्यांनी वाल्मिकी रामायणामध्ये, थोडं विषयांतर होतंय पण मी नक्की करणार आहे, वाल्मिकी रामायणात त्यांनी प्रभू रामचंद्र कोणत्या कोणत्या वारी कुठे कुठे होते, कोणत्या दिवशी कुठे होते, कोणत्या तिथीला कुठे होते, पंचवटीला कधी आले, दंडकारण्यात कधी गेले, असा प्रत्येक गौतम ऋषींच्या आश्रमात कधी पोचले, असा सगळ्याचा उल्लेख तिथीप्रमाणे केलेला आहे. त्याचे श्लोक आहेत. आणि अजून विशेष भाग असा आहे की त्या दिवशीचं आकाश कसं होतं त्याचा उल्लेख रामायणात आहे, त्याचेही श्लोक आहेत. एच सी वर्मांनी इतकं मोठं काम केलंय. तो व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल, पंचावन्न मिनिटांचा व्हिडिओ आहे. त्यांनी रामायणातला तो श्लोक टाकलाय की आज पंचवटीला आलो, ही तिथी होती, आजचं आकाश असं होतं, ध्रुव इथे होता, सप्तर्षी तिथे होते, जे काय आकाशाचं वर्णन आहे नक्षत्रांसह त्याचे श्लोक त्यांनी स्क्रीनवर टाकलेत. आणि मग एच सी वर्मा म्हणतात, आणि त्यांनी मुलांना दाखवलंय की आज गुगलच्या माध्यमातून कितीही हजार वर्षापूर्वीचं आकाश बघता येतं. आणि त्यामुळे त्यांनी दिलेल्या तारखा तिथ्या बरोबर कॅलिब्रेट करून त्यांनी गुगल मॅपवर टाकलं, त्या दिवशीचं आकाश पाहिलं तर जे श्लोकात लिहिलंय ते तंतोतंत तसंच आहे. याच्यावरचा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी एच सी वर्मा म्हणतात की जर इतकं तंतोतंत त्यांच्या प्रत्येक श्लोकात दिलेलं आकाश आणि ध्रुव तारा तसाच असेल तर हे फिक्शन आहे म्हणण्यात काही अर्थ नाही, ही वास्तविक घटना आहे. आणि त्यातलं वैशिष्ट्य असं आहे की कोणत्याही प्रकारचे अद्ययावत दुर्बिणी आणि टेलिस्कोप नसताना आमचे ऋषी डोळ्यांनी किंवा असं काही यंत्र त्यावेळेस नक्की असणार जे ही सगळी स्थिती बघू शकत होते, कागदावर उतरवू शकत होते. त्यांनी पुढे जाऊन असं म्हणलं की कदाचित हे फिक्शन असेल तर त्यांच्या कल्पनाशक्तीला दाद द्याल का नाही? हा म्हणजे कल्पनेने सुद्धा इतकं परफेक्ट लिहिणं आजही कुणाला शक्य नाही, त्यामुळे ही फिक्शन नाही. सांगायचा उद्देश की महाभारत सुद्धा संजयानी दिव्य दृष्टीनं हे सगळं पाहिलं, हे फिक्शन नाही. अशा प्रकारची टेक्नॉलॉजी भारतामध्ये तात्कालीन परिस्थितीत अस्तित्वात होती याचा विचार केला पाहिजे. जसं आता भिडे सर म्हणाले की आज गीता जयंती आहे, माणसांची जयंती, महापुरुषांची जयंती आपण साजरी करतोच, पुस्तकाची जयंती हे जरा वेगळं आहे. आणि मग पुस्तकाची जयंती का करायची? पुस्तकाची जयंती आहे म्हणजे त्याच्या कव्हरची, त्या पुठ्ठ्याची, त्या कागदाची, त्या अक्षरांची जयंती नाही. मराठीमध्ये